श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. आता काल शंकर भटांना कावळ्यांनी का टोचलं आणि सापांनी का दंश केला त्याची कथा आली होती. आता पुढचा भाग आपण त्यातला थोडासाच भाग, आज छोटासाच भाग पाहणार आहोत. पुढे वल्लभदास त्यांना काय म्हणाले? ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा, क्षत्रिय धर्मबद्ध असावा, वैश्यांनी व्यवसाय, व्यापार, गाईगुरांचे रक्षण, मशागत, क्रय विक्रय आदी व्यवहार करावे, त्यामुळे तो स्थिर वृत्तीचा असावा. शूद्राने प्रेमस्वरूप राहून सेवा करावी. असे असून सुद्धा भगवंतांच्या कृपेसाठी मात्र वर्ण, जात, कुळ, श्रीमंत, गरीब असा भेदभाव नसतो. आता फार महत्त्वाचा असा विचार आहे हा की ब्राह्मणांचं वागणं कसं असावं. तर ब्राह्मणाने नेहमी सत्यनिष्ठ असावं, सत्याने वागावं. क्षत्रियाने धर्मबद्ध असावं. म्हणजे कसं, क्षत्रियाचं कर्तव्य काय असतं की प्रजेचं रक्षण. क्षत्रिय म्हणजे राजा, त्यांनी आपल्या प्रजेचं रक्षण करावं, धर्माने न्यायसंमत असं वागावं. वैश्यांनी काय करायचं असतं, व्यापार करायचा असतो, क्रय विक्रय, गाईगुरांचे रक्षण, मशागत, क्रय विक्रय आदी सगळे जे हे काम आहे ती वैश्यांनी करायचे असतं. आणि शूद्र म्हणजे कोणतं, जे सेवाभाव करतात ते, म्हणजे दुसऱ्यांची सेवा करणं, दुसरी सेवा चाकरी या भावामध्ये जे असतात ते शूद्र असतात. त्यांना शूद्र असं म्हटलेलं आहे. त्यांनी प्रेमस्वरूप राहून सेवा करावी. एखाद्याची सेवा करतोय अगदी प्रेमाने सेवा करावी. जर आपल्याला सेवाभाव मिळाला असेल किंवा सेवेचं कोणतं कार्य मिळालं असेल तर ते अगदी प्रेमस्वरूप करावं, मनापासून करावं असं इथे म्हटलेलं आहे. तर पण असे असून सुद्धा भगवंताची जेव्हा कृपा होणार असते तेव्हा भगवंत कोणती जात, तुम्ही कोणत्या जातीत जन्मलात, कोणत्या वर्णात, तुमचं कुळ काय, तुम्ही श्रीमंत आहेत की गरीब आहे, असा भेदभाव होत नाही. ब्राह्मण क्षत्रिय धर्माचे अनुसरण करून राजा बनू शकतो. म्हणजे एखादा ब्राह्मण असेल तर त्यांनी क्षत्रिय धर्माचे अनुसरण केले, त्या क्षत्रियाप्रमाणे वागला तर तो राजा बनू शकतो. ब्राह्मणाच्या ज्ञानाची इच्छा जेव्हा क्षत्रिय करतो तेव्हा त्याने ब्राह्मणाच्या कर्तव्याचा स्वीकार करावा. जर एखादा क्षत्रिय असेल पण तो ब्राह्मणाच्या प्रमाणे ज्ञानार्जनाची जेव्हा इच्छा करतो तेव्हा त्यांनी ते ब्राह्मणाप्रमाणे वर्तन करायचं असतं. कुसुमश्रेष्ठी वैश्य असून सुद्धा क्षत्रिय धर्माची निवड केली. म्हणजे तर जे कुसुमश्रेष्ठी होते ते कोण होते? वैश्य होते. म्हणजे ते जन्माने किंवा कुळाप्रमाणे ते वैश्य कुळातील होते, पण त्यांनी क्षत्रिय धर्म स्वीकारला, त्यांनी राज्य केलं, तिथलं ते राज्य जे काही राज्य होतं ते सांभाळण्याचं काम आणि करून क्षत्रिय धर्माची निवड करून ते राज्यकर्ता झाले. म्हणजे जरी तुम्ही जन्माने एखाद्या कुळात जन्मला असलात तरी तुमच्या कर्माने तुम्ही तुमचं ते कुळ किंवा तुमचा जो हे आहे ते बदलू शकतं. म्हणजे ब्राह्मणात क्षत्रिय होऊ शकतो, क्षत्रियाचा वैश्य होऊ शकतो, अशा प्रकारे. आता ते पुढे काय म्हणतायत, तू ब्राह्मण असून सत्यनिष्ठ आहेस, त्यामुळे अहिंसा हा तुझा परमोधर्म आहे. तो धर्म करावयास तो धर्म कसायाचा नाही. आता पुढे वल्लभदास त्यांना काय म्हणतात की तू ब्राह्मण आहेस, त्यामुळे तू सत्यनिष्ठ आहेस, तर अहिंसा हा तुझा परमधर्म आहे. म्हणजे अहिंसेने वागणं हे तुझा परमधर्म. पण कसाई म्हणून जो आहे त्याला काय करणार, त्याला प्राण्यांची हत्या केलीच पाहिजे, म्हणून त्याचा तो अहिंसा हा धर्म असू शकत नाही. पण असा हा फरक इथे आहे. म्हणून एखाद्या व्यक्तीला त्याच्या कर्माची योग्य फळे हवी असतील तर त्याने त्याची कोणतीही जात असली तरी त्याने स्वीकारलेल्या धर्माची कर्तव्ये पार पाडावीत. म्हणजे तुमची जात कोणती असेल, तुम्ही जेव्हा कर्म किंवा धर्म जो स्वीकारता त्याची जी काही कर्तव्य असेल, जर आपण ब्राह्मणाचा धर्म स्वीकारला तर ब्राह्मणाची जी कर्तव्य आहेत ती पार पाडली पाहिजेत. आता आणि जर तुम्ही क्षत्रियाचा धर्म तर क्षत्रियाचं जे काही असेल ते तुम्ही पार पाडलं पाहिजेत. म्हणजे आणि आपोआप तुमच्यामध्ये ते बदल घडत जातात. काय ते मी स्वतः अनुभवलेलं आहे की आपल्या खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये, आपल्या वागण्या बोलण्याच्या सवयीमुळे आपोआप फरक पडतो आणि आपण त्या त्याप्रमाणे वागू लागतो. आणि हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. तू आता आजारी असल्याने तू आता वैद्याबरोबर असणे आवश्यक व इष्ट आहे. या कारणास्तव तुला माझ्याकडे आणण्यात आले. आता शंकर भट हे आजारी आहेत आणि त्यांचं वैद्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे, त्या कारणास्तव त्यांना तिथे आणले गेलेले आहे असं त्यांना वल्लभदास सांगतात. श्रीपाद श्रीवल्लभांनी आपल्याकडे प्रत्येक क्षणी लक्ष असते याची कृपया नोंद घ्यावी. तुझ्या बालपणी तू भगवान विष्णूंच्या स्तोत्राचे पठण आपल्या मित्रांसमवेत विनोदी ढंगाने पोरकटपणे करत होतास. खरे तर ते विष्णू स्तोत्र होते. त्या श्लोकाचे शब्द असे होते. म्हणजे आता त्यांनी काय सांगितलंय, नीट लक्ष देऊ नका. शंकर भटांवर हे सगळं का आलंय, त्यांच्यावर ही परिस्थिती का आली, तर ते बालपणी भगवान विष्णूच्या स्तोत्राचे पठण आपल्या मित्रांसोबत विनोदी ढंगाने करत होते. आता तो श्लोक खरा काय होता, विष्णू चा श्लोक, शुक्लांबरम धरम विष्णू शशिवर्णम चतुर्भुजम प्रसन्नवदनम ध्यायेत सर्व विघ्नो पशांतये. तर हा असा श्लोक होता, शुक्लांबरम धरम विष्णुम शशिवर्णम चतुर्भुजम प्रसन्न वदनम ध्यायेत सर्व विघ्नो पशांतये. हा तो श्लोक होता. आणि तू आता परत वल्लभदास तू मजा म्हणून या श्लोकाचा विपर्यस्त अन्वयार्थ लावलास, तो अन्वयार्थ पुढील प्रमाणे. म्हणजे आता या श्लोकाचा, विष्णूचा श्लोक, त्याचा शंकर भटांनी अगदी लहानपणी काय आपल्याला काही कळत नसतं, आपली बुद्धी काय तेवढी चालत नसते की आपण कोणत्याही गोष्टीचं कसंही हे विपर्यास करत असतो.
तर त्याप्रमाणे त्यांनी त्याचा चुकीचा अर्थ असा लावला. शुक्लांबरम म्हणजे जो शुक्लांबरम जो शुक्ल वस्त्र धारण करतो. विष्णू म्हणजे जो सर्व असतो, त्याचा विष्णूचा त्याने अर्थ कसा, जो सर्व. शशीवर्ण म्हणजे पांढरट राखेच्या वर्णाचा असा ते अर्थ सांगायचा. आणि चतुर्भुज म्हणजे चार हातांऐवजी चार पाय असेल. आता चतुर्भुजचा अर्थ शंकरभट काय सांगायचे, चार पाय असलेला. प्रसन्न वदन म्हणजे गाढव ओरडण्यास जायला लागले की त्याचा चेहरा अगदी आनंदी होतो, म्हणजे प्रसन्न वदन त्याने. आणि गाढव आपल्या मागच्या पायांनी लाथा मारतो. ध्यायेत म्हणजे त्यामुळे त्याच्या चेहऱ्याकडे पाहणे आनंददायक वाटते असा अर्थ त्यांनी लावला. सर्व विघ्नोपशांतये मी प्रार्थना करतो सर्व अडचणी समस्या नष्ट होत. अशा प्रकारे तू विनोदी ढंगाने या पवित्र श्लोकाचा विपर्यास्त अर्थ देऊन ती प्रार्थना गाढवासाठी आहे असा अर्थविस्तार केला. बघा आता किती मोठी चूक शंकर भटांकडून, जरी ते लहान असले तरी त्यांच्याकडून किती मोठी चूक झाली की हा जो श्लोक आहे हा गाढवासाठी आहे असा त्यांनी त्याचा अर्थविलास केला. हे शंकर भटा, भगवान दत्तात्रय कुशल आहेत. त्यांच्या उपस्थितीत तू मजेमजेत केलेल्या चुकांची सुद्धा भगवान दुरुस्ती करून घेतील. तो धोबी तुला गाढवावरून माझ्याकडे घेऊन आला. त्यावेळी तू धुळीनी माखलेला असून राखट रंग धारण केला होतास. म्हणजे धोबी ज्या वेळेला त्याला घेऊन आला तेव्हा तो शंकर भट हे धुळीनी माखलेले आणि राखट रंगाचे. तू इथे अडखळत पावलांनी आलास. काही वेळा तू दोन हात आणि दोन पाय यांचा आधार घेऊन रांगत औदुंबर वृक्षाजवळ आलास. आता ते कसं दोन पाय आणि दोन हातांवर रांगत शंकर भट हा औदुंबर वृक्षापर्यंत आला होता. तरी तू अपघात टाळू शकला नाहीस. अशा प्रकारे सर्पापासून पळून जाण्याची तुझी आशा खोटी ठरली. तुला दुःखाचे हादरे बसले नसते तर तुझी मुद्रा शांत राहिली नसती. सरते शेवटी तुला चांभाराच्या गावी आणण्यात आले. तुझी अशी दुर्गती श्रीपाद श्रीवल्लभांनी विनोदाबरोबर तुला काही पाठ शिकवला. आता त्या विनोदाबरोबर त्यांना सुद्धा काहीतरी पाठ शिकवला. त्या चर्मकारांना त्या नीच जन्मापासून मुक्ती मिळाली. म्हणजे ज्यांना ते सांगत होते त्या आता ते चर्मकार ज्यांना घेऊन आले त्यांना त्या नीच जन्मापासून मुक्ती मिळाली. तू तुझ्या मित्रांना विनोदी पद्धतीने श्री विष्णूंचा श्लोक शिकवला. त्या कारणास्तव माझ्यासारख्या हीन जातीच्या व्यक्तीकडून ही शिकवण घेण्याची तुझ्यावर वेळ आली. तू आज इथे आलास, उद्या तुझ्या जातीतील लोकांच्या घरी निवास करू शकतोस. ते चुकीने सुद्धा त्या प्रसंगाची वाच्यता ते तू चुकीने सुद्धा त्या प्रसंगाची वाच्यता केलीस तर ते तुला बहिष्कृत कर. तेव्हा हे लक्षात ठेव की श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रत्येक क्षणी आपल्याकडे लक्ष असते. तर सांगण्याचा हेतू काय आहे, तर श्रीपाद श्रीवल्लभांचे प्रत्येक क्षणी आपल्याकडे लक्ष असतं. आणि ह्या श्लोकाचा विपर्यास अर्थ केल्यामुळे काय झालं की ते शंकरभटसुद्धा तसेच अगदी राखेने धुळीने माखलेले असे राखट रंगाचे झाले. गाढवाप्रमाणे ते चार पाया म्हणजे हात आणि पाय याच्यावर रांगत रांगत ते त्या औदुंबर वृक्षापर्यंत गेले. आणि शेवटी त्याच्यामध्ये जो ब्राह्मणी अहंकार होता त्यांनी कसं चुकीचा अर्थ सांगितला, त्याच्यामुळे त्याला आता वल्लभदासासारख्या शूद्र व्यक्तीकडून शिकवण घ्यावी लागले. हे सगळं शंकर भटांना भोगावं लागलं. त्यांनी विष्णूच्या श्लोकाचा चुकीचा अर्थ लावल्यामुळे. हा दुसऱ्या अध्यायातला हा काही भाग होता जो आपण आज सविस्तरपणे, काल आणि आज सविस्तरपणे पाहिलेला आहे. तर आजचा भाग आपला हा खूप छोटा असणार आहे आणि आजचा प्रश्न असा आहे की शंकर भटांना त्रास का भोगावा लागला, कोणत्या कारणामुळे शंकर भटांना त्रास भोगावा लागला, या प्रश्नाचं आपण उत्तर द्यायचं आहे. आणि कदाचित उद्या किंवा परवा आपल्याला जमलं तर आपण आता पुढचा जो भाग असेल अध्याय, तो पुढच्या ज्या अध्याय जिथे आपण सोडले होते अध्याय तिथून पुन्हा सुरुवात करत, मध्ये काही गोष्टी आल्या तर त्याचं आपण असं मध्ये मध्ये विश्लेषणसुद्धा करणार आहोत. पण आता आपण आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी आपल्याला फक्त आज खूपच छोटा भाग घेतला, कारण का थोडंसं कथा होती ती आपल्याला समजलेलं पाहिजे होती, विशेष त्याचं हे झालं पाहिजे होतं अर्थ. म्हणजे कधीही सांगण्याचा हेतू काय, आपल्याला जर एखादी गोष्ट नसेल माहिती, बघा तुम्हीच बऱ्याच वेळा तुम्हीसुद्धा माझ्याकडे येता की दादा असं असा प्रॉब्लेम आहे, मी काय म्हणतो की मी सुद्धा तुमच्यासारखा सामान्य माणूस आहे आणि त्याचं सोल्युशन माझ्याकडे नाही आहे. आपण कोणालाही उगाच उपाय सांगू नये, कोणत्या गोष्टी चुकीच्या मार्गदर्शन कधी कोणाला करू नये, कारण का श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू हे सतत पाहत असतात. आपल्याला काहीतरी खूप जास्त कळतंय असं समजून फार काही सांगणं, आपली ऐपत असेल तरच सांगावं. आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये काही कळत नसेल तर ते कोणालाही तर सांगू नये. त्या आजकाल तुम्हाला जागोजागी उपदेश करणारे, समजावून सांगणारे किंवा एखाद्या गोष्टीचा अर्थ सांगणारे की बाबा हे अमकं असंच करा, अमकं तसंच करा, हा नाही नमस्कार ना असंच करायचं बरोबर का. अरे काय तो प्रभू, आता देवाने काय सांगितलं, देव श्रद्धा जेव्हा एखाद्यावर कृपा करतो तेव्हा तो जात पाहत नाही, धर्म पाहत नाही, काहीच पाहत नाही. आणि अशा श्रीपाद श्रीवल्लभांविषयी आपण असंच केलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, हेच नाही करायचं, तेच नाही करायचं. हल्ली तुम्हाला देवतांविषयी काहीही सांगताना किंवा पूजाविधीविषयी सांगताना असं केलं तर हे होईल. बरेचसे तुम्ही आता रील पण पाहिले असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतात की नाही नाही अशा केल्याने दारिद्र्य येईल, असं केल्याने हे होईल, असं केल्याने ते होईल, अमक्या देवताची अशीच पूजा करा किंवा तशीच पूजा करा. खरंच त्या पद्धतीने पूजा करण्याची गरज असते का? देव त्या एका पर्टिक्युलर पद्धतीने ती सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त म्हणजे त्या देवतेची इच्छा तशी असते का, की तो साधा तुम्ही नमस्कार केला तर ती देवता प्रसन्न होणार नाही का? एखादा साधासा श्लोक म्हटला तर ती देवता प्रसन्न होणार नाही का? नेहमी असं करा, असं करू नका, हे केल्याने तुमचं ती भरभराट होणार नाही, हे केल्याने, म्हणजे असे अनेक काही तर यूट्यूबच्या व्हिडिओची सुरुवातच अशी असते की असं केलं तर असं होईल, असं केलं तर तसं होईल. पण हे खरं आहे का? आपण फक्त निर्मळ श्रद्धाभाव आपल्याकडे असेल आणि आपण त्या श्रद्धाभावाने जर पूजा केली तर ती देवता प्रसन्न होणार नाही का? आता श्रीपाद श्रीवल्लभांचंच बघा ना, इतके सगळे ज्ञानी पंडित सगळे असताना त्यांनी शंकर भटासारख्या सामान्य ब्राह्मणाची निवड केली का? तर त्याचं काहीतरी पूर्वकर्म होतं, सगळं होतं म्हणून. आपल्याला आता इथे ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय, शंकर भटांनी चुकीचा अर्थ सांगितला आणि ते अगदी लहान बाल्यावस्थेत होते. म्हणजे लहानपणी काय असतं, मुलं ही खूप खोडकर असतात, तरी पण त्यांनी खोडकरपणाने चुकीचा अर्थ सांगितला किंवा कोणाला तरी चुकीची माहिती काहीतरी देण्याचा प्रयत्न केला. तर आपण तर इतके जाणते असताना जर आपण उगाच कोणत्याही गोष्टीचा अगदी भ्रामक अर्थ प्रत्येक वेळेला जर सांगत राहिलो तर त्याचा परिणाम आपल्यावर नाही होणार का? त्यामुळे जर एखादी गोष्ट खरंच आपल्याला माहिती नसेल ना, तर स्पष्टपणे सांगा की मला नाही माहिती, नाही होत. पण एखाद्या गोष्टीच्या कर्मकांडाच्या मागे खूप असे लागू नका. माझं म्हणणं आहे कर्मकांडाच्या मागे खूप लागू नका. देवतेची भक्ती करताना अगदी प्रामाणिकपणे करा. जसं आता मी पारायण सांगितलं, पारायण मनापासून करा. तुम्ही फक्त म्हणजे अगदी शांतपणे करा. एखाद्या ग्रंथाचं पारायण करताना पारायण करायचं आहे म्हणून तुम्ही अगदी 21 पारायणं, 25 पारायणं अशी जी काही पारायणं करता त्यावेळेला किंवा सतत घाईघाईत जी पारायण करता त्यातनं तुम्हाला काय शिकायला मिळणार आहे, काही अर्थ मिळणार आहे का, अर्थबोध होणार आहे का? त्यामुळे जे करायचं ते शांतपणे सगळं समजून त्या देवतेचं सत्यस्वरूप समजून करा, की ते समजण्याच्या दृष्टीने करा, शांतपणे करा. एवढंच माझंसुद्धा म्हणणं आहे. कुठेही घाईघाई करून सगळं काही करू नका. पूर्ण करायचं आहे आपल्याला. एक उरक भाव जो असतो ना, त्या उरक भावामध्ये फक्त ते कार्य उरकलं जातं. त्याच्यानंतर आपल्याला ते ज्ञान असं काही मिळत नाही. आता तुम्हाला साधं एक उदाहरण देतो. आपण जेव्हा अभ्यास करत असतो, कोणत्या तरी गोष्टीचा अभ्यास करत असतो, म्हणजे शाळेत किंवा कॉलेजमध्ये म्हणा आपण अभ्यास करतो आणि परीक्षेपुरतं ते प्रकरण आपण करून टाकतो आणि त्यातले काही महत्त्वाचे प्रश्न पाठ करतो आणि ते महत्त्वाचे प्रश्न पाठ केल्यानंतर ते तुम्हाला परीक्षेत पास होण्यापुरतं किंवा तुम्ही परीक्षेत चांगले मार्क येण्यापुरता तुम्हाला ते नॉलेज मिळतं, तो अभ्यास होतो. पण जेव्हा तुम्ही ते पुस्तक वाचता, तर पुस्तक अभ्यासाची पण एक पद्धत असते. जेव्हा तुम्ही पुस्तक, पाठ्यपुस्तक, आता हा जरा विषयाच्या बाहेरचा आहे इथे समज, पण जेव्हा तुम्ही पाठ्यपुस्तक वाचता, आता बरेचसे विद्यार्थी असतात जे अभ्यास करत असतात, काही जण काहीतरी तुमचे ते डायजेस्ट किंवा वगैरे काहीतरी घेऊन बसतात आणि महत्त्वाचे प्रश्न चॅप्टरमध्ये. पण जो विद्यार्थी तो त्या पुस्तकातली एक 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 ओळ वाचतो, ते पाठ्यपुस्तकातला तो लेसन ज्याने वाचलेला असतो आणि शांतपणे त्याला त्या लेसनमधलं प्रत्येक ओळ न ओळ व्यवस्थित कळलेली असते, त्यामुळे तो परीक्षार्थी न राहता त्याला ते सगळं कळतं. तसं आपल्याला पण पारायणार्थी नाही राहायचं, म्हणजे ती भरभर भरभर वाचायचं की आजच्या दिवसात 7 अध्याय वाचून पूर्ण करायचं. आपण भरभर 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 ते 7 अध्याय वाचतो आणि नंतर विसरून जातो. त्यातला अर्ध तर आपल्याला कळतही नाही, कारण का आपण रोजच्या रुटीनमध्ये ते असं वाचत असतो की आज आपल्याला 5 अध्याय पूर्ण करायचे आहेत, मग आणि आपल्याकडे वेळ आहे 2-3 किंवा 3 तास. मग 2-3 तासात ते 5 अध्याय पूर्ण करण्यासाठी आपण ते इतक्या भरभर भरभर वाचतो आणि आठवड्याभराने ते पारायण जेव्हा आपलं पूर्ण होतं तेव्हा आपण ते म्हणतो की हा झालं माझं पारायण. पण त्या अशा पद्धतीच्या पारायणाने तुम्हाला काय मिळालं, त्याच्यामध्ये तुम्ही काय शिकलात, किंवा ते जर तुम्ही दिवसभर वेळ काढा व्यवस्थित शांतपणे ते आजच्या दिवसाप्रमाणे अध्याय करा, मग दिवसाचा एक 5-6 तासांचा 7 तासांचा असा वेळ काढा, सलग बसून शांतपणे ते पारायण करा. त्यावेळेला तुमचं ते तेवढ्या दिवसात पण पारायण पूर्ण होईल आणि शांतपणे वाचल्यामुळे त्याचा अर्थ पण तुम्हाला व्यवस्थित लागेल. म्हणून मी म्हणतो की तुम्ही किती पारायणं केलीत, एखाद्या ग्रंथाची किती पारायणं केलीत, त्याच्यापेक्षा ते पारायण करताना त्या ग्रंथातनं तुम्ही काय शिकलात, त्यातल्या प्रत्येक ओळीतनं काय तुम्हाला अर्थबोध झाला, तो योग्य अर्थ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे का, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि मनापासून तुम्ही पारायण करा, एवढंच माझं म्हणणं आहे. किंवा ते पारायण म्हणजे न करता असं वाचन जरी केलं तुम्ही त्याचं एक एक दोन दोन पानं 10 पानं रोजची वाचायची, कळतं अर्थ समजून घेतलं की थांब. कारण का हे ग्रंथ ना खरंच काही वेळेला कठीण होत जातात, काही वेळेला त्याच्यातली जी भाषा असते किंवा ते जे सांगितलेलं असतं ते आपल्या सामान्य माणसांच्या बुद्धीपलीकडचं जातं आणि ते आपल्याला पटकन असं कळत नाही. आता कालच्या भागात पासून आपण बघितलं की आपण अन्नदान का करावे, पिंडदान का करावे, आपलं वागणं कसं असावं आणि आपलं कर्मानुसार आपला धर्म बदलत जातो. म्हणजे तुम्ही जर जन्माने जरी ब्राह्मण असलात आणि तुम्ही ब्राह्मणांना जी योग्य आहे ती कार्य म्हणजे पूजा सांगणे किंवा आजकालच्या काळामध्ये जे काही चालतं पूजा सांगणं, लग्नविधी करणं वगैरे जी ब्राह्मणांची कार्य आहेत ती जर करत नसाल आणि तुम्ही जर वैश्याप्रमाणे व्यापार करायला लागलात, म्हणजे तुम्ही व्यापाराचं कार्य करा, तर मग व्यापारी धर्माला अनुसरून जे काही योग्य असेल ते सगळं तुम्हाला करायचं आहे, त्या धर्माप्रमाणे तुम्हाला वागायचं. म्हणजे तुमचं कर्म हे तुमच्या धर्माप्रमाणे असलं पाहिजे असं तिथे सांगण्यात आलेलं आहे. तर ही होती आजची कथा. आता प्रश्न मी मगाशीच विचारला, त्याचं तुम्ही उत्तर द्यायचं. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये.